नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 4 जून रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीची जिल्हा प्रशासनाकडून जय्यत तयारी. कडेकोट पोलीस बंदोबस्तात 686 अधिकारी आणि कर्मचारी मतमोजणी करणार. अज्ञात वाहनाच्या धडकेत करवीर तालुक्यातील सांगरूळ इथल्या 75 वर्षीय शेतकऱ्याचा जागीच मृत्यू. सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये रुग्णांना मिळणार अँजिओग्राफीसह हृदयाचे सर्व आधुनिक उपचार मोफत, मठाधिपती काडसिद्धेश्वर स्वामींची माहिती. कोंडाळा मुक्त शहर उपक्रम योग्य, मात्र काही बेजबाबदार नागरिकांमुळे Kolhapur शहरात साचतायत कचऱ्याचे ढीग, Kolhapur बनतंय कचरापूर. आणि आद्य क्रांतिकारक आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या चतुरस्त्र व्यक्तिमत्वाला उजाळा, B News विशेष.